vasai नालासोपारा विधानसभा जिंकणार, परिवर्तनासाठी वसईकरांना धन्यवाद, सुदेश चौधरी. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. 35 वर्षानंतर पहिल्यांदाच वसईकर जनतेने परिवर्तन घडवण्याची भूमिका उघडपणे घेतली आहे. विकास याच मुद्द्यावर सत्ताधारी हितेंद्र ठाकूर यांच्याकडून वसईकरांची पुन्हा पुन्हा फसवणूक झाली आहे. वसईकर आता बदल घडवण्यासाठी उत्स्फूर्तपणे तयार झाले आहेत. वसईकर जनतेचा निवडणूक प्रचारात मिळणारा प्रतिसाद पाहता भारतीय जनता पार्टी महायुतीचे vasai आणि नालासोपारा विधानसभेतील उमेदवार मोठ्या मताधिक्याने जिंकतील असा दावा करून सुदेश चौधरी यांनी बदल घडवण्याची भूमिका वसईकरांनी घेतल्याबद्दल वसईकर जनतेला सुदेश चौधरी यांनी धन्यवाद दिले आहेत. बदल घडवणाऱ्या वसईकर जनतेच्या प्रती विकासाच्या संदर्भात सुदेश चौधरी यांनी काय भूमिका मांडली तो तपशील पाहू.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, श्रमजीवी संघटना, आगरी संघटना आणि इतर घटक पक्षाच्या महायुतीचे उमेदवार 132 नालासोपारा विधानसभा मतदारसंघातील उमेदवार राजन बाळकृष्ण नाईक आणि 133 विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार स्नेहा दुबे पंडित गेले 15 दिवसामध्ये ज्या प्रकारे प्रचाराला जी दिशा, प्रचाराची जी गती आम्ही अनुभवली, आज प्रेस घेण्याचा मुख्य उद्देश हाच आहे की आपल्या माध्यमातून वसईकर जनता जी आहे, या वसईकर जनतेने या प्रचारामध्ये महायुतीच्या उमेदवारांना जो भरभरून प्रतिसाद दिला, महायुतीच्या उमेदवारांची जी प्रशंसा केली आणि म्हणून या भागातील जनतेचे आभार हे मानले पाहिजेत. या भागातील जनतेने जो उत्स्फूर्त पाठिंबा या उमेदवारांना दिला, प्रचाराच्या प्रक्रियेमध्ये जनता सहभागी झाली आणि परिवर्तनाची एक नांदी या दोन्ही मतदारसंघामध्ये आम्ही अनुभवलेली आहे. आम्ही ती प्रत्यक्षरित्या पाहिलेली आहे. लोकांना जो अपेक्षित बदल हवा आहे, हा लोकांच्यामध्ये असलेली बदलाची जी भावना आहे, ही भावना जाणून घेतलेली आहे आणि म्हणून आपल्या सगळ्या या भागातील जनतेचे आभार मानावे, या भागातील जनतेने भरभरून आशीर्वाद द्यावे भविष्यात देखील, या दृष्टीने आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन केलेलं आहे. ही निवडणूक आपण पाहतायत तर विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाते.
न झालेला विकास या ठिकाणी लोकांमध्ये बिंबवला जातो आणि अर्धवट राहिलेला विकास, त्याबद्दल आज जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे बहुजन विकास आघाडीने, तर त्या बाबतीमध्ये आम्ही वारंवार खुलासा केलेला आहे. आपण पाहिलेला आहे का विकास झालाय म्हणतात, तुम्ही विकासाचा दावा करतात, तर आज या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे ही आपण पत्रकारांनी देखील अनुभवलेली आहे. या भागातल्या जनतेची मानसिकता बघितली आणि या भागातले जो न झालेल्या विकासाबद्दल जो लोकांच्या मनामध्ये रोष आहे, त्याच्यामुळे हे दोन्हीही उमेदवार मोठ्या प्रचंड मताधिक्याने निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
सुदेश चौधरी यांनी मांडलेल्या प्रतिक्रियेबद्दल आपलं मत आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.